छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. न्यूज जी नाईन महाराष्ट्राच्या बातमीचा फटका, महावितरणाने दखल घेऊन शंभरची डीपी देण्यात आली आहे. धावडा गावामध्ये विजेचा लपंडाव, नागरिकांनी दिले होते महावितरणाला निवेदन. यावर न्यूज जी नाईन महाराष्ट्राने बातमी प्रसारित केली होती. यावेळी महावितरण विभागाने बातमीची दखल घेऊन चौदा नंबर डीपीला शंभरची डीपी दिली आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील वॉर्ड क्रमांक चारमधील डीपी नंबर चौदा ही मागील बऱ्याच दिवसांपासून नादुरुस्त झाली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यात अंधाराचा सामना करावा लागतोय आणि या दिवसामध्ये साप, विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना यावी अशा आशयाचं निवेदन नागरिकांनी महावितरण कंपनीला दिलं होतं. तसेच उपसरपंच इक्बाल खान पठाण यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल आणि न्यूज जी नाईनने बातमी प्रसारित केली. याची दखल घेऊन महावितरण कंपनीला वॉर्ड नंबर चारची चौदा नंबरची डीपी आज शंभर टीव्हीची देण्यात आली आहे. यावेळी डीपी फिट करताना वायरमन, सरपंच, उपसरपंच इक्बाल खान पठाण यावेळी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.